ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्या माणसांनी या स्वराज्याचं रक्षण केलं असे छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला अशा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फटाके राहू दे रे बाबू चार तारखेसाठी धीर धीर धीर। <laughs> जगद्गुरु तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्या माणसाच्या नावाने या महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबवले जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज या विचार मंचावर उपस्थित असणारे आदरणीय पवार साहेब आदरणीय जयंतदादा पाटील आदरणीय अनिल बाबूजी देशमुख आदरणीय टोपेसाहेब आदरणीय दादा, आमच्या मुलन बैतानी तोफ दाई, आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली असे भगरे सर उपस्थित या विचार मंचावरील सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका अध्यक्ष सदस्य ए पी एम सीचे सर्व पदाधिकारी आणि या मनमाडमधील आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिक यांना मी वंदन करतो काल एक टी व्हीवर आणि सोशल मीडियावर बातमी चालू होती प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा जिरेटोप एका चोट्या दाढीवाल्याच्या डोक्यात ठेवला ज्या माणसाची लायकी नाही तो जिरेटोप या महाराष्ट्राच्या स्वराज्याची शान आहे आणि तो जिरेटोप या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची जान आहे असा जिरेटोप तुम्ही ज्या माणसानं या भारतातील स्त्रियांची इज्जत नाही ठेवली अशा माणसाच्या डोक्यात घातला कसा तुम्हाला लाज कशी नाही वाटली का तो जिरेटोप तुम्ही त्या माणसाच्या डोक्यात घातला अरे लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातलाय दोन दाढीवाली आहे एक तिथं आहे एक इथं आहे आणि हे दाढीवाल महाराष्ट्रात येऊन म्हणते का नकली शिवसेना अभे नकली कोणाची वय हे तर सांग ज्या बाळासाहेबांनी शिवसेना निर्माण केली लायनाची मोठी केली ज्या माणसाले याटो रिक्षा पासून मुख्यमंत्री मंत्री, मंत्री पदापर्यंत नेलं आणि त्याची शिवसेना तुम्ही म्हणून राहिले का नकली आहे जराशी लाजेटोप ज्या माणसाच्या डोक्यात घातला या भारतामध्ये मणिपूर मध्ये स्त्रियाची नग्न झिंडणी निघाली दोन महिने इंटरनेट बंद होत मणिपूर पेटून होत हे लक्षात ठेवा यदी बस्ती मे आग लगी तो वो आग अपना घर कब राब कर देंगी पता नहीं चलेगा ती तिथंच विजवलेली बरी मणिपूर दोन महिने पेटत होतं दोन महिने इंटरनेट बंद होता दोन महिन्याच्या अगोदर ती घटना घडली आणि दोन महिन्यात व्हिडिओ व्हायरल झाला आणि आमचा देशाचा पंतप्रधान कवडीचा कबी बोलायला तयार नाही तो बोलून काय चार राहायला आहे का युक्रेन पॅलेस्टाईन वाद ए पेलेस्थाईन इस्रायल वाद रशिया युक्रेनचा वाद अरे इथं आपल्या घराले भोगदार पडले हे बुजवणं पहिले तू चालला तिकडं दुसऱ्याचे घर लिपाले अरे बरोबर आहे का नाही आणि दोन सत्तावन्न दिवसानं बोलते तो सत्तावन्न दिवसानं थे छत्तीस शेकंद या देशातल्या महिला कुस्तीपटू सांगते का आमच्यावर या खासदारानं ब्रिजभूषण लैंगिक अत्याचार केला आम्हाला न्याय पाहिजे त्याला आंदोलन करावं लागलं त्याले पदावरून बी नाही काढलं बीजेपीतून बरखास्त बी नाही केलं आणि त्याची पाठराखण हे करते तुम्हाला असा भारत पाहिजे का आपल्या आया बहिणींची नग्न धिंड निघाली पाहिजे जर असा भारत पाहिजे नसन तर येणाऱ्या एक एक सदस्य भक्काम करा लागल आणि आपल्याले भग्रेसरांना मतदान करावं लागल मुंबईत रॅली काढली ह्या मुंबईतल्या लोकांची चिंता नाही काही नाही लोकांचे लहान लहान लेकरं घरी वाट पाहत होते ह्या अरे तिथं मुंबई वय ते काही तुझं घर नाही आणि तुम्हाला सांगतो ह्या जो दाढीवाला आहे याले माहित आहे दहा वर्षात आपण काही काम केले नाही लोकांच्या समोर कसं जाव तर मग ह्या का करून राहिला माहित आहे ह्या पक्ष फोड तो पक्ष फोड शिवसेना फोड सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले मोके इलेक्ट्रॉल बॉन्डचा फुकटचा पैसा आहे ना दाबलेला इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा खाल्ला का नाही हा मग त्याच्यानंतर पवार साहेबांची पार्टी बोलली त्याला म्हणते नकली राष्ट्रवादी अबे राष्ट्रवादी बनवली कोणा चोट्या हा यायनं घड्या चोरून गेली हे लक्षात ठेवा वीस तारखेला एवढं मतदान करा भग्रेसरांना एवढं मतदान करा का जे घड्या चोरून नेली का नाही ते घड्या जेव्हा चार तारखेला सकाळी काउंटिंग चालू होईल मतदानाची तर ते घड्या दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि रिझल्ट आपल्या बाजून असला पाहिजे आणि ते बंद पडलेलं घड्या चालू करण्याची हिंमत एकाच माणसात आहे आदरणीय पवार साहेब चाबी त्याच्या त्याच्यापाशी आहे आणि ते वापस आणून देईन इलेक्शन झाल्यावर पाहिजे मी काय म्हणतो आणि ज्या ईडी सीबीआय भेव दाखवते इतचं सरकार पाड तिचं सरकार पाड याला ईडीची नोटीस दे पण मोदी साहेब एवढा अंकार ठेवू नका आ, या देशात लोकशाही आहे जर सत्ता बदलली ना तर थेच इडी थेच सीबीआय नाही तुम्हाला फटाके लावण लावण का नाही मग चक्की पीशिंग। पीशिंग। आ, तो म्हणते ना स्वतः फकीर फकीरू झोला लेके चोलच्या गयात टाके झोला आम्हाला कर फकीर तू तर आहेस बरं ह्या फकीर ह्या फकीर तसा आहे पा यानं आता या इलेक्शनचा फॉर्म भरला वाराणसीत याच्या एफिडेव्हेट मध्ये यानं याचं उत्पन्न दाखवलं तीन करोड तीन करोडचा फकीर असू शकते का अरे तीन करोडचा फकीर असू शकते का हा दोन करोड शहात्तर लाखाचे एफडी आहेत त्याच्या चोट्याच्या तीन करोडचा फकीर बर आता इथून सहा महिन्याच्या अगोदर कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल ऑफ इंडिया भारताचा कॅग जो ऑडिट करते त्याचा अहवाल आला बर मी सांगतो ना सत्ता बदलल्यावर याले पुन्हा या या तो झोला घालून त्याचा आणि एक वेळा त्या केदारनाथच्या गुफेत पाठवायचं आणि तिथून उचलून आणायचा आणि ह्या जाणार आहे जेलमध्ये तुम्हाला सांगतो यानं का का गेम केले ताज एक्सप्रेस वे बांधला मी नाही म्हणून राहिलो माझ्या घरचा डाटा नाही अहवाल म्हणते का ये है के एक किलोमीटरच्या नॅशनल हायवेसाठी ह्या चोट्यानं दोनशे एक्कावन्न करोड खर्च केले जे सरासरी फक्त अठरा करोड रुपये खर्च येते नॅशनल हायवे बांधाले अठरा करोड एक किलोमीटर यानं चोट्याने दोनशे एक्कावन्न करोड खर्च केले माझ्या घरचा डाटा नाही वय माझ्या आकडेवारी नाही सांगून राहिलो मी त्याच्यासारखा फेकू नाही अन तुम्हाला असं वाटत असन तर गुगलवर फेकू सर्च करा बंद त्याचे व्हिडिओ त्याचे फोटो येते हो तुम्हाला सांगतो तुम्ही पीक विमा काढला मागच्या वेळेस तुमच्या इकडला पाण्यानं कांदा खराब झाला झाला ना झाला का नाही किती आले पीक विमा भेटला माया वर्धा जिल्ह्यात माया वर्धा जिल्ह्यात चारशे ऐंशी करोड रुपये एक रुपयात विमा होता लोकांना भरला चारशे ऐंशी करोड रुपये शासनानं कंपन्या दिले दोन हजार चौदाच्या अगोदर भारत सरकारची एकच कंपनी विमा काढत थी। होती तिचं नाव होतं ऍग्रीकल्चर इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड एकच कंपनी हा भारत सरकारची फायदा झाला तर तो भारताच्या तिजोरीत जाताना आपल्यासाठी डेव्हलपमेंट याचा ह्या चोट्यानं मुक्या त्याचा भाऊ अन्या बिर्ला ह्या चोट्याच्या विमा कंपन्या आणल्या अन टर्म कंडिशन का म्हणते का शेतकऱ्यानं बहात्तर तासाच्या आत नुकसान भरपाईचा ऑनलाईन फॉर्म भरावा आमच्या कास्तकराकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आहे तू म्हणतो बहात्तर तासात फॉर्म भरायचा अरे काही लोकांकडे मोबाईल नाही असे शेतकरी आहे त्याले फॉर्म कसा भरायचा हे समजत नाही कसा करन जी अना आमच्या वर्धेत मागच्या वर्षी चारशे ऐंशी करोड रुपयाचा कंपन्याने गेला आणि त्या बीमा कंपन्यानं फक्त शहात्तर करोड रुपयाची नुकसान भरपाई दिली चारशे करोड रुपये ह्या चोट्याच्या कंपन्याने खाल्ले कारण याचा धंदा झालाय मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा आणि अशीच व्यवस्था या भारतात केली सर्वसामान्य माणसाचं नुकसान या दाडीवाल्यानं केलंय मला काही काही लोक कमेंट्समध्ये मध्ये म्हणते पंतप्रधान हा इज्जतीनं बोला काय इज्जतीनं बोलणार आहे या देशातल्या लोकांचं नुकसान केलं बेरोजगार पोट्याला रस्त्यावर राहण्याचं काम केलं आरती वा त्याची तर त्या पेट्रोल पंपावर गेलो तर मी पेट्रोल पंपवाल्याला विचारतो इतचा फोटो काऊन काढला दाडीवाल्यात एखादा नाराय माराय असतं याले कुठं कुठं फोटो नाही लावले ठीक आहे वॅक्सिनच्या कार्डवर फोटो लावले आ तुमच्या डीएपीच्या खताच्या बॅगवर फोटो लावले आचारसंहिता आहे तर खताची बॅग नाही भेटून राहिली का मोदीचा फोटो आहे त्या, इरिटेट करून टाकलं टीव्हीवर व्हीवर आलं का चॅनल बदलवते झालं असं वाटते एवढे फोटो लावले एवढे इथं एक इथं टिकव आमच्या हे काय ठेवलं त्या त्याला पाहिलं का पावसा नाही लागत एवढं इरिटेट करून टाकलं त्या माणसानं अरे बरोबर आहे का नाही आता कांदा हा पूर्ण नाशिक सातारा मी फिरलो आता पुणे जिल्ह्यात कांद्याचं प्रचंड उत्पादन घेतले जाते या मोदीनं पहिले गुजरातच्या कांद्याले परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायची पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या कांदा निर्यात होणार नाही शेतकऱ्याने कापूस पिकला दहा अकरा हजार रुपये रेट भेटला असता ह्या चोट्यानं ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गटाने बोलावल्या निर्यात बंदी करून टाकली एक वर्ष तूर बारा हजारावर गेली माया माया मा, मा, बापाची त्याला दोन घास सुखाचे नाही दिले यानं यानं इजिप्त वरून तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली का त्याले त्याले घुबड पडले फोगदाड पाडले ते कंट्रोलले बत्तीस रुपये किलोने इकली का नाही त्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेत आली चार हजारावर तुरी गेल्या आणि देवेंद्र फडणवीस म्हणलं नाफेडने तुरी खरेदी करा तो म्हणते बारदाना नाही ना आहे सिमेंटच्या रस्त्यावर ट्रक न बारदाना येत होता केला का नाही हा पी ची बॅग पाचशे अडतीस ची साडे तेराशे नेली ना खताची बॅग दीडशेची साडेतीनशे नेली नेली का नाही हे इथं सिलेंडर आमच्या आया बहिणी बसल्या शिलेंडर साडे चारशे तीसचं अकराशे तीस नेलं झोपकानं साल्यानं दोनशे कमी केले इलेक्शनचं वर्ष आहे अजून खताचे रेट आत्ता तीन दिवसात दोनशे वाढवले वाढवले ना वाढवले का नाही घ्या ना मग शेकून जा चांगली गरम फडका करते लावते दो जा फड़का ना शेकून नसन, तो तुमच्या जर गरम फडक्याना शेकून घ्यायची नसन तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार भक्कम करावं लागन म्हणून भगरे सरांच्या समोर तुतारी या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी विजय करायचा म्हणते ए ह्या म्हणते मग हिंदू हु मार आपल्याला सांगते हिंदू हिंदू सांगते ना हिंदू हिंदू अरे सांगते का नाही हा आम्ही बी हिंदू आहे आम्हाला सांगायची गरज नाही आम्ही हिंदू आहे हिंदू खत्रे मे आ तेरी शीट खत्रेम हिंदू खत्रे नाही आहे आणि पुन्हा तुम्हाला सांगतो आपल्याला हिंदू सांगते ना हिंदू रीती रिवाजानुसार आई मेली तर टकलं करते ह्या चोट्यानं केलं का माई आई मेली तर टकल केलं का केलं का हा हिंदू रीती रिवाजानुसार घराचं वास्तुपूजन असन तर नवरा बायको बसते भागवत सप्ताह असेल तर नवरा बायको यजमान म्हणून बसते बसते का नाही अरे बसते का नाही हा रामाची प्राण प्रतिष्ठा होती ह्या संत्या एकटाच त्या दिवशी सभेत बोलला त्या दिवशी सभेत बोलला म्हणे काँग्रेस सत्तेत आली तर तुमच्या गळ्यात मंगळ सूत्र ठेवणार नाही तू तुझ्या तु बायकोचं बायकोच आमच्या बायकोच पाहून घेऊ का करायचं अरे बरोबर आहे का नाही आणि त्याला काम आधी भेट समजून घे ज्यानं बायका टाकल्या ले लेकरं पैदा नाही केल्या आम्हाला विचार अरे बरोबर आहे का नाही म्हणून कांद्याले भाव नाही तर मोदीले कांद्याले भाव नाही तर मोदीले मग म्हणून लक्षात ठेवा अबकी बार मोदी तडीपार होना होना चाहिए हा तडीपार होना यायना आम्हाला देशभक्ती शिकवते आम्हाला देशभक्ती सांगू सांगून हापच्डीवाल्यानं आम्हाला देशभक्ती सांगू नये तुम्ही बावन वर्ष तिथं मुख्यालयात नाही फडकवला तुम्ही देशभक्ती सांगता आम्हाला अरे या देशातले चौरेचाळीस जवान पुलवामा हल्ल्यात शहीद झाले आठवते का तुम्हाला त्या दिवशी बापू दाढीवाला का करत होते माहित आहे त्या जिम कार्पेट अभयारण्य आहे त्याच्या तो डिस्कवरी वाला, वाला नाही का शेर का म्हणते शूटिंग करत होता सव्वा तीन वाजता हमला झाला याने खबर नसून दिली याने एच जी का देशावर हल्ला झाला चौरेचाळीस जवान शहीद झाले खबर दिली पण यानं शूटिंग बंद नाही केली यानं पत्रकार परिषद सव्वा सहा वाजता घेतली स सत्यपाल मलिक म्हणते का मी सांगतलं तर चूप काही बोलायचं नाही सत्यपाल मलिकांचे इंटरव्ह्यू आहे हाय का नाही हा म्हणजे चौरेचाळीस जवान शहीद झाले अडीचशे किलो आरडीएक्स नॅशनल हायवे वर येते कुठं ज्या नॅशनल हायवेवर सीआरपीएफ चे दहा हजार जवान असते आलं कुठून तुम्ही चौकशी समिती नेमली काही तुम्हाला सांगतो पुलवामा हल्ला झाला तिचा तिथं डीवाय एस पी एक होता ज्याचं नाव होतं देवेंद्र सिंग गुगलवर सर्च करता मी जर खोटं बोलत असल तर तो देवेंद्र सिंग जो डीवाय एस पी होता तो तिथून ती तीन महिन्यानं हल्ल्यानंतर आतंकवाद्या साबोत सापडला आणि रॉकेट लॉन्चर सोबत त्याची केसच एका दिवसात गायब केली पुन्हा व्हीवर आलीच नाही आमच्या जवानाच्या नावानं पैसा जमा केला तो पैसा गेला कुठं पीएम केअरचा पैसा गेला कुठं जागोजागी पैसे खाल्ले आहे म्हणून शेतकरी आंदोलन करते तुम्ही पाहिलं असल शेतकऱ्यानं आंदोलन केलं तीन बदमाश कायदे केले ह्या चोट्यानं हे कायदे करासाठी एक वर्ष आमच्या शेतकरी बांधवाले आंदोलन करा लागलं सातशे शेतकरी शहीद झाले त्या खलिस्तानी म्हणलं पाकिस्तानी म्हणलं या सातशे शेतकऱ्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे आणि जर बदला घ्यायचा असेल तर त्याला तडी पार करा म्हणून माहिती तुम्हाला सांग आहे का एवढा अहंकार भरलाय का स्वतःचा कधी फकीर म्हणते कधी काही भेटलं नसन ह्या कधी भेटलं नाही ना मग पेन दीड लाखाचा चष्मा साडेतीन लाखाचा स्वतःचा कोट त्याच्यावर मोदी मोदी लिहिलं सोन्याच्या धाग्यानं इतका अहंकार आहे जी पण तुम्हाला सांगतो अहंकार मातीमोल केल्याशिवाय ठेवल्या ठेवत नाही तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि संपवतो हिटलर होता असाच त्याला वाटत होतं का या जगावर माय राज्य असायला पाहिजे जगा राज्य असायला पाहिजे असं वाटत होतं हिटलर ना गॅस चेंबर मध्ये टाकू टाकू लोकायला मारलं असा चेंबर मध्ये टाके चारशे पाचशे लोकायले क्लोरीन गॅस सोडली मेले दहा मिनिटात का बुलडोजर न सोडे बुलडोजर गड्डा खोदेन गाडे इतका भयंकर होता हिटलर हिटलरचा होता इटलीचा मुसोलिनी दुसरं महायुद्ध संपत आलं होतं बंदा युरोप बेची झाला होता पूर्ण युरोप बेचीराग झाला होता तर दोन अडीच लाख लोक रोमच्या इटलीच्या राजधानीत रोमच्या चौकात त्या मुसोलिनीच्या जो इटली तो हिटलरचा सोबती होता त्याच्या घरासमोर जमा झाले पा लोकांशी पंगा घेऊ नये लोक का करू शकते त्याची गोष्ट सांगून राहिलो अडीच लाख लोक त्या मुसोलिनीच्या घराचा दरवाजा तोलला आणि घुसले आतमध्ये तो सोमोरनं लोक माग पकडला त्याले असा मारला जी मरत पर्यंत ज्या कडावर पडन त्या कडावर मारला मरेपर्यंत मारला त्याच्या बायकोलेही मारलं लोकांना नागोळ्या करून मारलं मेल्यावर बी मारलं तेवढं झालं नाही तर दोरानं त्याचे पाय बांधले आणि सत्तर फूट तर टांगलं हे लाईव्ह टेलिका चालू होतं आणि हे हिटलर पाहत होता तारीख होती तारीख गुगलवर सर्च करता अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस या तारखेला त्याला मारलं मुसोलिनीले ते हिटलर पाहून राहिला होता बस एकोणतीस तारीख गेली आणि तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसले हिटलरले वाटलं याच्या पेक्षा बेकार लोक आपल्याले मार त्यांना तीस तारखेले के आत्महत्या केली हे गोष्ट कायच्यासाठी सांगितली मी मी याच्यासाठी सांगितली का माया देशातले लोक चांगले आहे माया देशातले लोक असं काही करणार नाही म्हणून सत्तेत असणाऱ्यांनी अवकातीत राह जास्त मादल्यासारखं करू नये नाही तर मग ते लोक होय ठीक आहे परसाकडे जाणं बी सुधार नाही बरोबर आहे का हा म्हणून मी नारा देतो त्या दाढीवाल्यापर्यंत गेला पाहिजे जाईन का दोन्ही हात वर्त करून छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र